रोको आंदोलनादरम्यान शेगाव पोलिसांची आंदोलनकर्त्यांना अटक. डॉक्टर सौ संगीताताई शिंदे यांच्या नेतृत्वात दोन हजार पाच पूर्वीच्या जुन्या पेन्शनच्या बेमुदत आठवण आंदोलनाचा आज चौथा दिवस. कोरोना काळात शिक्षक बांधव मृत पावले. सेवानिवृत्त शिक्षकांची दोन पैशासाठी पायपीट सुरू आहे. प्रशासनानेच शिक्षकांची जुनी पेन्शन हिरावली. डॉक्टर सौ संगीताताई शिंदे. कारंजा तालुका प्रतिनिधी. दोन हजार पाच पूर्वीच्या जुन्या पेन्शन संदर्भातील सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी ही सात ऑगस्ट रोजी असून शासनाने अद्यापपर्यंत शपथपत्र दाखल न केल्यामुळे शेगाव येथे सुरू असलेल्या आंदोलनाने आज आक्रमक रूप व पवित्रा धारण केला आहे. आंदोलनाच्या नेत्या डॉक्टर सौ संगीताताई शिंदे यांच्या नेतृत्वात राज्यभरातील पेन्शन पीडित बांधव व भगिनी यांनी आज शेगाव या ठिकाणी चक्क चक्का जाम आंदोलन करून सरकार विरोधात आपला रोष व्यक्त केलाय. भर पावसात जीवाचीही पर्वा न करता हे आंदोलन सुरू आहे. जुन्या पेन्शनच्या घोषणांनी संतनगरी आज दुमदुमून गेली होती. आंदोलनाचे रूप पाहता शेगाव पोलिसांनी आज डॉक्टर सौ संगीताताई शिंदे यांच्यासह अनेक पेन्शन पीडित आंदोलकांना अटक केली आहे. पोलिसांच्या व्हॅनमध्ये बसून पेन्शन पीडितांना पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले, परंतु शिक्षक बांधवांनी तिथेही आपल्या घोषणा व प्रशासन विरोधातील रोष व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची बारा जुलै रोजीची घोषणा व अठरा जुलै रोजीच्या सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीत सरकारी वकिलांनी केलेला युक्तिवाद यानुसार सर्वोच्च न्यायालयात शपथपत्र सादर न आंदोलन आंदोलन अधिकाधिक तीव्र करण्याचा इशारा डॉक्टर सौ संगीताताई शिंदे यांनी दिला आहे. कारंजा प्रतिनिधी आरिफ भाई पोपटे, कारंजा लाड प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.